नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या Maid Jewellers या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की पुण्यामध्ये Maid Jewellers च्या 3 शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेरला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर अशा 3 शाखा आहेत. अजून जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Maid Jewellers चा नंबर देखील देत आहे, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. तर याआधी आपण सोन्या चांदीचे आणि डायमंडचे देखील भरपूर असे दागिने पाहिलेले आहेत. तर आज परत मी तुमच्यासोबत घेऊन येत आहे डायमंडच्या रिंग. तर आज आपण भरपूर सारं नवीन असं कलेक्शन आहे आपल्याकडे, तर अजून देखील आहेत. तर आपण अशा रिंग्स पाहणार आहोत सुरेख अशा. तर चला मी एक एक करून तुम्हाला छान छान अशा रिंग्स दाखवते. कलेक्शन भरपूर आहे, पण यातल्या ज्या मस्त आहेत अशा माझ्या फेवरेट वगैरे त्या मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि चला कंटिन्यू व्हिडिओ पुढे पहा. तर हे बघा, ही जी रिंग आहे ती 0.16 सेंटची आहे आणि मध्ये सुंदर असा डायमंड आहे आणि त्यानंतर साईडला बघा अशी तुम्हाला झिगझॅगमध्ये अशी डिझाईन दिसत असेल. तर नाजूक अशी रिंग आहे छान. तर याची जी MRP आहे ती आहे 48,500 अशी याची MRP आहे. तर इथे जे डायमंड आहेत ते हार्ट शेपमध्ये आहेत आणि छान अशी डिझाईन आहे नाजूक. 9 सेंटची ही रिंग आहे आणि या रिंगची जी प्राइस आहे ती आहे 22,700. तर सुरेख अशी रिंग आहे. तर ही बघा सुरेख अशी ही रिंग दिसते, हार्ट आहेत असे छान. हे बघा, ही आहे थर्ड नंबरची रिंग आणि खूप सुरेख अशी डिझाईन आहे, मस्त नाजूक आहे. डायमंडच्या ज्या रिंग म्हणल्या की अशा नाजूकच छान वाटतात. तर मोठा एक डायमंड आहे आणि साईडला देखील छोटे छोटे असे 3 डायमंड आहेत. तर ही आहे 16 सेंटची. या रिंगचं जे रेट आहे ते आहे 53,000, कारण यातला जो हा डायमंड आहे तो भरीव आहे, मोठा आहे भरपूर आणि खूप सुंदर रिंग आहे ही.
तर हे बघा, बोटात घातल्यानंतर खूप सुंदर दिसते ही रिंग. तर ही आहे नेक्स्ट रिंग आणि थोडीशी अशी मस्त भरीव रिंग आहे. छान असे छोटे छोटे डायमंडची लाईन आहे आणि ही आहे 11 सेंटची. रेट आहे ते आहे 35,000.
एक अंगठी 750 रुपयाला लागते.
तर हे बघा, सुरेख अशी रिंग आहे. तर ही आहे 7 सेंटची आणि याचं जे रेट आहे ते आहे 23,000. तर 23,000मध्ये बसणारी ही रिंग आहे. सुरेख अशी डिझाईन आहे. ही सुद्धा एकदम सुंदर अशी डिझाईन आहे. एकदम नाजूक आहेत सगळ्याच डिझाईन आणि 16 सेंटची ही रिंग आहे. 39,000 असं रेट आहे रिंगचं. तर हे बघा,
ते असं काय बघायला?
तर हे बघा, नाजूक अशी सुंदर डिझाईन आहे रिंगची आणि बोटात घातल्यानंतर सुद्धा मस्त दिसेल.
भाऊ तुझ्या चेन आली आहे. दोन्ही बाहेर विकायचं आणली.
तर हे बघा,
अरे बैलाचा तोडा आहे तो.
तर हे बघा, ही आहे 16 सेंटची आणि 25,000मध्ये बसणारी ही रिंग आहे. सुरेख अशी डिझाईन आहे डायमंडची. अशा प्रकारे आज आपण खूप सुंदर सुंदर रिंग्स पाहिलेले आहेत. तर I hope तुम्हाला सगळ्याच रिंग्स आवडल्या असतील, तर नक्कीच कमेंट करून कळवा आणि चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.